News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
निगडी येथील उड्डाणपूल मुंबईहून पुण्याच्या मार्गे जाणाऱ्या उड्डाणपुलावरती क्रेशर घेऊन जाणारे डंपर केएस ट्रान्सपोर्टची डंपरचा अचानक तोल जाऊन डंपर पलटी झाला. त्यामुळे उड्डाणपूल व मोठी ट्रॅफिक अडचणी निर्माण होत होत्या. तरी तत्काळ या भागातील पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं डंपर बाजूला करून वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. या ठिकाणी दोन क्रेन व एक जेसीबीच्या सहाय्यानं गाडी अपघातग्रस्त बाजूला केली. किरकोळ जखमी ड्रायव्हर असून मोठा अपघात टळला गेला. कारण उड्डाण पुलावरून समोर येणारी गाडी जर येत असती तर त्या ठिकाणी मोठा अपघात घडला असता. यामध्ये अनेकांचे प्राण जाण्याची दाट शक्यता होती. परंतु सकाळची वेळ असल्यामुळे या ठिकाणी जास्त रहदारी गर्दी नसल्यामुळे हे डंपर पलटी झाले की लगेच लोकांच्या निदर्शनाला आले. ताबडतोब त्या भागातील वाहतूक पोलीस तसेच निगडी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी येऊन हीच अपघातग्रस्त गाडीची पाहणी करून गाडी बाजूला करून वाहतूक मार्ग सुरळीत सुरू केला. परंतु या ठिकाणी नागरिकांना बोललं जाते की अवजड वाहन हे मोठ्या जोरात मुंबई पुणे हायवेवरून जात असतात, ड्रायव्हरचं नियंत्रण सुटते व त्यात अपघात होतो. असाच एक अपघात यापूर्वी पवळे ब्रिजवर घडला होता. असे अनेक अपघात घडत आहेत, तरी पोलिसांकडून या अवजड वाहनासाठी काहीतरी नियंत्रण करावं, कारण या गाड्या जोरात जातात. तसेच क्रेशर घेऊन जाणारे गाड्या डंपर या गाडीच्या क्रेशरमुळे वाऱ्यामुळे ते सर्वत्र पसरते व टू व्हीलर गाडीवाल्यांच्या डोळ्याला इजा होते. छोटे मोठे अपघात घडतात. तसेच डंपरवरती कारवाई करण्यात यावी असं नागरिकांकडून बोललं जात आहे. तरी उड्डाणपूल यावरती जाताना वाहन सावकाश जाण्यासाठी काही उपाययोजना पोलिसांकडून करण्यात यावी असं नागरिकांकडून बोललं जात आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी आकाश ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.